या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. राज ठाकरे हे परदेशात गेले आहेत तर उद्धव ठाकरे हेही परदेशात रवाना होत आहेत. दोन्ही भावांमध्ये युती होणार की नाही ते परदेशातून परत आल्यानंतर समजेल, पण या युतीमुळे भाजपाचं टेन्शन चांगलंच वाढल्याचं दिसतंय. ठाकरे बंधूंची युती सत्तेच्या सारीपाटावर वजिराची भूमिकेसारखी असू शकते. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या युतीबाबतचा प्रश्न विचारलेला आवडलेला नाही. तर दुसरीकडे राज ठाकरे यांचे परम मित्र असल्याचा दावा करत असलेले मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी राज यांच्यासोबतची मैत्री तुटल्याचं जाहीर केलंय. मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधूंची युती झाली तर भाजपाला आणखी जोर लावावा लागणार आहे. ठाकरे बंधूंच्या युतीची भाजपाला भीती आहे आणि रिस्क मोठी आहे. मराठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. ठाकरे बंधूंमध्ये वीस वर्षापासून दुरावलेले ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. त्यांचे संकेत दोन्ही नेत्यांनी दिले आहेत. ठाकरे ब्रँडसाठी ठाकरे बंधू मैदानात उतरले आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण नुकत्याच झालेल्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंची धूळधाण झाली. उद्धव ठाकरे यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह गेलं तर राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांचा पराभव झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र येत असल्याचं बोललं जाते. मराठी माणसाला एक संयुक्त व्यासपीठ मिळेल. मराठी अस्मितेचा कमकुवत झालेला मुद्दा पुन्हा बळकट होईल. युतीचा दोन्ही ठाकरेंना मतपेटीतून फायदा मिळेल. मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी ठाकरे सेनेला मदत होईल. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक या शहरी भागात युतीचा चांगला परिणाम होईल. एकूणच आव्हान जर युती झाली तर काय असणार आहे? युतीचं नेतृत्व कोण करणार? आघाडीतून ठाकरे बाहेर पडून राज ठाकरे यांच्यासोबत उद्धव ठाकरे युती करणार का? महाविकास आघाडीत समन्वय कसा साधणार? राज ठाकरे यांचे कट्टर प्रादेशिक अस्मितेचं अस्तित्व कसं स्वीकारणार? मराठी मतांनुसार दोन्ही पक्ष मतदारसंघाची कशी विभागणी करणार? यापूर्वी विरोधात लढलेल्या कार्यकर्त्यांना कसं एकत्र आणणार? अमित आणि आदित्य एकमेकांचे नेतृत्व स्वीकारणार का? असे एक ना अनेक युती झाल्यानंतर प्रश्न निर्माण होणार आहेत. भाजपसोबत न जाण्याचे परिणाम उद्धव ठाकरे यांना सहन करावे लागणार आहेत. तर एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना झुलवत ठेवल्याचं दिसतंय.
भारत जिंकण्यासाठी निघालेल्या भाजपाला स्वप्नाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ठाकरे बंधू सुरुंग लावून यशस्वी ठरणार का? का भाजप ऐनवेळी राजकारणाचा तिढा करत राज ठाकरेंना किंवा उद्धव ठाकरेंना जवळ करणार का? त्यावेळी एकनाथ शिंदेंची भूमिका नेमकी काय असणार? अजितदादांचे संबंध राजकारणात कसे असतील हे पाहणार आहे आपण पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. आणि हो, तुम्हाला काय वाटते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती व्हावी का? आपलं मत आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं. मोबाईल उचला आणि कमेंट करा. नमस्कार, सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज आणि मी होते शर्वरी.